नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार पंचवीस जे की चोवीस, पंचवीस व सव्वीस या तीन तारखांना झालेले आहे, त्याच्या रिझल्ट संदर्भात आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तर चला पाहूया आपला B Ed C E T दोन हजार पंचवीसचा जो रिझल्ट आहे तो कधी प्रदर्शित होईल, कधी लागेल. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा व आपल्या बी एड सी ई टीच्या लहानात लहान अपडेट्स आपल्याला वेळेत मिळण्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला सर्व अपडेट्स वेळेत मिळतील. विद्यार्थी मित्रो, मागील वर्षीपासून म्हणजेच दोन हजार चोवीसपासून आपल्या सी ई टी सेलने रिझल्ट लावण्याची जी पद्धती आहे ती B Ed C E T संदर्भात बदललेली आहे. एम बी ए, नीट तसेच इतर ज्या परीक्षा आहेत, एंट्रन्सेस आहेत, त्याचे जे रिझल्ट्स पर्सेंटाईलमध्ये लागतात, त्याचप्रमाणे बी एडसाठी सुद्धा पर्सेंटाईल ही पद्धत आपल्या बी सी ई टी सेलने मागील वर्षीपासून चालू केलेली आहे. तर या पर्सेंटाईलची जी पद्धती आहे निकाल लावण्याची, त्यामुळे B Ed C E T व त्याचा रिझल्ट यामध्ये आपल्याला कालावधी काही वेळ लागलेला पाहायला मिळतो. मागील वर्षीचे ज्या B Ed C E tease होत्या त्या म्हणजेच मार्च चार, पाच व सहा याप्रमाणे त्या झाल्या व यावर्षी जशा आपल्या तीन सत्रामध्ये एक्झाम झाल्या, B Ed C E T झाल्या, तशाच मागील वर्षी पण झालेल्या आहेत. तर सर्व जे सत्र आहेत त्या सर्व सत्राचे जे विद्यार्थी संख्या असते त्यामध्ये ॲबसेंट असणारी विद्यार्थी संख्या तसेच एकूण विद्यार्थी संख्या ह्या तिन्ही गोष्टींचा विचार हे पर्संटाईल काढण्यामध्ये केला जातो. तर पर्संटाईल काढ काढल्या ह्या विचारामुळे किंवा सगळ्या बाबी लक्षात घेण्यामुळे आपल्याला निकालाला कालावधी म्हणजेच वेळ लागलेला पाहायला मिळतो. मागील वर्षाची बघ सी ई टी झाल्यानंतर त्याचा जो रिझल्ट आहे जो की एप्रिल एंडिंगला मेमध्ये येणं अपेक्षित होतं, तो रिझल्ट आपल्याला गेल्या वेळेस जुलै जून महिन्यामध्ये लागलेला पाहायला मिळाला. जून दोन हजार चोवीसला मागील सी ई टीचा म्हणजेच बी एड सी ई टीचा रिझल्ट लागलेला आहे आणि तो रिझल्ट लागल्यानंतर महत्त्वाची प्रक्रिया म्हणजेच आपली जी प्रवेश प्रक्रिया असते, तर प्रवेश प्रक्रियेचा जो शेड्यूल आहे तो एक आपल्याला डिक्लेअर होणं गरजेचं असतं. म्हणजेच निकाल लागल्यानंतर B Ed B Ed admission schedule जो आहे तो आपल्याला आउट होणं गरजेचं असतं, नोटिफाय होणं गरजेचं असतं. आणि बी एडची बी एड ॲडमिशन शेड्यूल जाहीर झाल्यानंतर आपली पुढील प्रक्रिया जी आहे ती आपल्याला सुरू झालेली पाहायला मिळते. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. विद्यार्थी मित्र, गेल्या वर्षी रिझल्ट लागल्यानंतर म्हणजेच जूनमध्ये रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला जुलैमध्ये हा शेड्यूल पब्लिश झालेला पाहायला मिळतो, ज्यामध्ये आपण पाहू शकता अपडेटेड सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला आपण कॅप असं म्हणत असतो, tentative schedule for B Ed course academic year दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चोवीस पंचवीस चोवीसची ही सी ई टी आहे, त्याचा हा रिझल्ट लागल्यानंतरचा शेड्यूल. तर शेड्यूलमध्ये आपण कॅप राऊंड संदर्भात असलेले जे डेट्स आहेत इथं पाहू शकता. तर तेवीस सात दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस हे काय होतं, तर candidate registration for Maharashtra state out of Maharashtra state candidates. तर कॅप राऊंडसाठी आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागते, आपली नावनोंदणी करावी लागते. ती नावनोंदणी गेल्या वर्षी आपल्याला जुलै महिन्यामध्ये सुरू झालेली पाहायला मिळाली. तर हा कॅप राऊंडचा शेड्यूल अपडेट झाल्यानंतर आपल्याला शेड्यूल मिळाल्यानंतर आपल्याला काय काय कृती करायच्या आहेत त्याचा आपल्याला टाईमटेबल मिळत असतो. याप्रमाणे आपल्याला टाईमटेबल फॉलो करावा लागतो, त्या त्या डेटला ते ते कामं करावे लागतात. त्यानंतर सर्वप्रथम लागते ती आपली display of alphabetical merit list first. तर सर्व विद्यार्थ्यांचं पर्सेंटाईल कळाल्यानंतर आपली जी कॅप प्रक्रिया सुरू होते आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन जर केलं तरच आपण ह्या प्रक्रियेमध्ये राहतो, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि रजिस्ट्रेशन आपल्याला एक वेळेस नाही तर अनेक वेळेस रजिस्ट्रेशन करावं लागतं. सर्वप्रथम रजिस्ट्रेशनची डेट आपण इथं पाहू शकता. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन जे आहे सगळ्यात पहिलं तर ते तेरा ते सा तेरा सात चोवीस ते अठ्ठावीस सात चोवीस एक मोठा कालावधी इथं दिलेला आहे. त्या कालावधीमध्ये आपल्याला हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि जे विद्यार्थी रिझल्ट लागल्यानंतर रजिस्ट्रेशन करत नाहीत, सी ई टी सेलचं असं मानणं असं की त्या विद्यार्थ्यांना बीएड बी एडसाठी ॲडमिशन घ्यायचं नाही, त्या अनुकारणाने ते त्या विद्यार्थ्यांना त्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेतून बाहेर टाकतात. म्हणजेच आपण आपोआप त्या राऊंडमधून बाद होतो, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं असतं तर आपले सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत तर त्या आपण ई स्क्रुटिनिटी असं म्हणतो. आपण सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत आपल्याला ते अपलोड करावे लागतात आणि अपलोड केलेले डॉक्युमेंट डॉक्युमेंट्सचं ई व्हेरिफिकेशन होतं. म्हणजे आपण जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड केलेले आहेत ते चेक केले जातं, ते कॉम्प्युटर चेक करतं, म्हणजे कॉम्प्युटर सिस्टीमने ते चेक केलं जातं. ही बाब आपण लक्षात घ्या. म्हणजे आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहोत ते डॉक्युमेंट आपण वेळेत अपलोड करणं, तसेच योग्य डॉक्युमेंट त्या त्या ठिकाणीच अपलोड करणं गरजेचं आहे. साईनच्या जागेवर साईन, फोटोच्या जागेवर फोटो, ह्या बाबी आपण लक्षात ठेवा. आपण क्रिस क्रॉस जर केलं तर ई व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला त्यामध्ये त्रुटी आढळायला पाहायला मिळतात. लगेच कॉम्प्युटर त्याला रिजेक्ट करून टाकतं आणि रिजेक्ट केल्यानंतर आपल्याला परत त्रुटी भरून काढण्याचा एक कालावधी दिला जातो. त्यामध्ये जर आपण त्या त्रुटी भरून काढल्या नाही तर आपल्याला पुढील अडचणीस सामोरे जावं लागते. म्हणजे ह्या ज्या सर्व बाबी आहेत तर C A P round first, C A P round second, C A P round third, पूर्ण राऊंड आपल्याला इथे शेड्यूल जो आहे जाहीर झालेला पाहायला मिळतो. तर यामध्ये सर्वप्रथम करावयाच्या ज्या बाबी आहेत आपण आता पाहिलेल्या शेड्यूलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्या म्हणजेच आपला दोन हजार चोवीसचा म्हणजेच मागील वर्षीचा जो रिझल्ट आहे तो लागल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला नावनोंदणी केलेली पाहायला मिळते. त्यानंतर सर्व जे कागदपत्र आहेत ते अपलोड करणं, त्यानंतर आपली लिस्ट लागते, त्यामध्ये लिस्ट फर्स्ट, त्याला आपण राऊंड फर्स्ट म्हणूया, राऊंड सेकंड, राऊंड थर्ड आणि राऊंड फोर्थ जो की शेवटचा राऊंड असतो. राऊंड फोर्थपर्यंत आपला नंबर लागला तर ठीक, नाही नंबर लागल्यास आपल्याला त्या प्रक्रियेतून आपण आपोआप बाद होतो आणि आपल्याला परत पुढील सी ई टीची वेट करावा लागतो, लक्ष ठेवावे लागते.
विद्यार्थी मित्रो, पर्सेंटाईल पद्धतीची ही दुसरी वेळ असल्यामुळे ही पद्धत आता रिपीट होत आहे. त्यामुळे आपला जो निकाल आहे म्हणजेच B Ed C E T दोन हजार पंचवीसचा जो रिझल्ट आहे, निकाल आहे, तो आपल्याला वेळेत लागलेला पाहायला मिळेल. आता तो वेळ कोणता असतो तर सी ई टी सेलने सर्व ज्या सी ई टीज आहेत, जसं आपलं बीएड सी ई टीसारख्या इतर एकोणावीस सी ई टी आपलं सी ई टी सेल घेत असतं हे आपणास माहीत आहे. तर त्या सी ई टीचा निकाल लागण्याची एक मुदत सी ई टी सेलने सर्व डिपार्टमेंटला दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तीस ते पंचेचाळीस दि दिवसामध्ये निकाल लावणं हे सी ई टी सेलकडून सर्व डिपार्टमेंटला बंधनकारक असतं. जसं की आपलं एज्यु हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं बीएड येतं, तर त्या डिपार्टमेंटला ह्याच्या सर्व सूचना मिळालेल्या आहेत. म्हणजेच तीस ते पंचेचाळीस दिवसात आपला जो निकाल आहे तो लावणं त्यांना क्रमपात आहे, गरजेचं आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. सी ई टी सेलने आपला वेळेत निकाल लावल्यास विद्यार्थी मित्रो, आपली परीक्षा जी आहे चोवीस, पंचवीस व सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला झालेल्या ज्या परीक्षा आहेत तर त्याचा निकाल साधारणपणे आपल्याला दहा ते वीस मेच्या दरम्यान लागणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे आणि सी ई टी सेल ते लावेलसुद्धा, ही बाब आपण लक्षात घ्या. म्हणजेच आपला रिझल्ट जवळपास दहा ते वीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान तो लागलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर राहिलेली जी उर्वरित प्रक्रिया आहे, निकाल लागल्यानंतर आपल्याला जे शेड्यूल येणार आहे तो शेड्यूल आपल्याला लि निकालानंतर त्यामध्ये एक गॅप असतो, काही दिवस गॅप. आता हा गॅप कशासाठी ही एक महत्त्वाची बाब आहे, ती म्हणजेच आपले जे डॉक्युमेंट्स आहेत, आपण सर्व डॉक्युमेंट्स आपले काय करणं गरजेचं आहे, जमा करणं गरजेचं आहे, एकत्रित करणं गरजेचं आहे. आपलं कुठलंही डॉक्युमेंट जर मिस असेल, आपल्याकडे सध्या ते नसेल, तर आपण ह्या दोन महिन्याच्या कालावधी कालावधीमध्ये ते संकलित करू शकता, मिळवू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं की त्यांचे काही मार्क्स मेमो त्यांच्याकडे नाही आहेत, तर लक्षात घ्या, तुमचं B A, B com, B S C जेही असेल तर फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर ह्याचे जे महत्त्वाचे मार्क मेमो आहेत, तर फर्स्ट इयरचा एक मार्क मेमो म्हणजे सेकंड सेकंड सेमिस्टरचा मार्क मेमो, त्यानंतर सेकंड इयरचा fourth semester mark mark memo आणि थर्ड इयरचा सिक्स सेमिस्टरचा मार्क मेमो, हे तिन्ही मार्क मेमो आपल्याला एकत्रितपणे जोडावे लागतात. तर हे तीन वर्षाचे मार्क्स मेमो आपल्याकडे असणं गरजेचं आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला एखादा मार्क मेमो आपल्याकडे जर मिस असेल, नसेल किंवा दहावीचा किंवा बारावीचा जर मार्क मेमो आपल्याकडे नसेल तर तो आपल्याला वेळेत संकलित करणं गरजेचं आहे. त्याची द्वितीय प्रत, ज्याला आपण डुप्लिकेट मार्क मेमो असं म्हणत असतो, तो आपण मिळवणं गरजेचं आहे. तर दहावी किंवा बारावीचा मार्क्स मेमो जर आपला नसेल तर त्या त्या बोर्डातून आपण तो काढू शकता. डिव्हिजन बोर्ड आपल्याला प्रत्येक ठिकाणी त्या त्या डिव्हिजनमध्ये पाहायला मिळते. एकूण सहा डिव्हिजन महाराष्ट्रामध्ये आहेत. ही बाब आपणास बीएड सी ई टीमध्ये समजली असेल. तर आपलं जे डिव्हिजन असेल म्हणजे एक पाच ते सहा जिल्ह्यांना एक डिव्हिजन दिलेलं असतं, त्या डिव्हिजनच्या ठिकाणी तुम्ही दहावीचा आणि बारावीचा डुप्लिकेट मार्क मेमो काढू शकता. तसेच एखाद्याचा B A, B com, B S सीचा कुठल्याही वर्षाचा मार्क मेमो जर मिस झाला असेल, हरवला असेल तर तो आपण विद्यापीठातून त्याची द्वितीय प्रत घेऊ शकता. तर द्वितीय प्रत चालत असते हे लक्षात ठेवा. तर त्या अनुषंगाने आपण मार्क मेमो काय करायचा आहे, जमा करायचा आहे. अजून एक महत्त्वाची बाब, जे बंधू भगिनी आपले कॅटेगरीमधून फॉर्म भरत आहेत तर त्यांनी व्हॅलिडिटी आपल्या कास्टची आपल्याकडे संकलित करणं गरजेचं आहे. तर व्हॅलिडिटी काढण्यासाठी ऑलरेडी आपल्याकडे वेळ सध्या आहे, त्यावेळेत तुम्ही ती नक्कीच मिळवू शकता, काढू शकता. ॲडमिशनपर्यंत जर एखाद्याची व्हॅलिडिटी मिळाली नाही तर त्याला एक शेवटची मुदत म्हणून सहा महिने मुदत दिली जाते, हे लक्षात ठेवा. सहा महिने तर सिक्स मंथ ॲडमिशनच्या वेळेस सिक्स मंथ तुम्हाला मुदत मिळेल, परंतु ह्या सहा महिन्यात जर तुम्ही ते व्हॅलिडिटी जमा केलं नाही तर आपलं ॲडमिशन आपोआप कॅन्सल होतं. गेल्या वर्षी अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स कॅन्सल झालेले आहेत, याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपली जी कास्ट व्हॅलिडिटी आहे ती संकलित करणं गरजेचं आहे आणि ती असल्यानंतर आपल्याला आपली बीएड प्रक्रिया जी आहे, प्रवेश प्रक्रिया, ती नक्कीच सुलभ होईल. विद्यार्थी मित्रो, हा आपला रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला पुढची जी बाब आहे म्हणजेच जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, तिसऱ्या आठवड्यानंतर किंवा चौथ्या आठवड्यामध्ये आपली जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याचा शेड्यूल, ज्याला आपण ॲडमिशन शेड्यूल असं म्हणत असतो, ॲडमिशन शेड्यूल आपल्याला अपलोड झालेला पाहायला मिळेल. तो आपल्याला परत आपल्या हॉल तिकीटप्रमाणे डाउनलोड करून घ्यावा लागतो आणि डाउनलोड केल्यानंतर त्याच्या ज्या तारखा आहेत त्या तारखा आपल्याला विशेष करून लक्षात ठेवाव्या लागतात आणि त्या त्या तारखेला त्या कृती कराव्या लागतात. राऊंड फर्स्ट, राऊंड सेकंड दोन्ही एकत्र असतात. राऊंड थर्डसाठी पुन्हा आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. राऊंड राऊंड फोर्थपर्यंत आपला नंबर लागला नाही, म्हणजे थर्डला नंबर जर लागला नाही तर आपल्याला राऊंड फोर जो आहे त्याच्यासाठी परत सेपरेट रजिस्ट्रेशन करावं लागतं. म्हणजे रजिस्ट्रेशनच्या ज्या डेट्स आहेत त्या आपल्याला शंभर टक्के लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कुठलीही डेट जर आपली मिस झाली तर सी ई टी सेल आपल्याला परत त्या राऊंडमध्ये सहभागी करून घेत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. आपला शेड्यूल जाहीर झाल्यानंतर क्रमशः आपले प्रवेश होत राहतात, प्रवेश होतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपला रिझल्ट जो आहे तर तो मेमध्ये लागणार आहे. त्या रिझल्टसाठी आपण तयार राहावं. त्यानंतरची जी प्रक्रिया, सर्व डॉक्युमेंट्स संकलित करावेत. तसेच आपण प्रत्येक अपडेटसाठी सी ई टी सेलची जी वेबसाईट आहे C E T cell dot Maha C E T dot O R G यावरती तुम्ही ते चेक करू शकता. तसेच आमच्या चॅनलवरती सुद्धा सर्व अपडेट्स आपल्याला वेळेत दिल्या जातील. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. तसेच चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.